जालन्यात सध्या भटक्या कुत्र्यांचा धुडगूस पाहायला मिळतोय. पिसाळलेल्या एका कुत्र्यानं तरुणीसह तिच्या आईला देखील चावा घेतलाय. त्यामुळं जखमी मायलेकींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. शीतल विंचाळ आणि पार्वती विंचाळ अशी जखमी मायलेकींची नावं आहेत. जखमी मायलेकी या राजपूतवाडी भागातील रहिवासी असून या दोघी देखील जमुनानगर भागातील रेशन खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. रेशन खरेदी केल्यानंतर घरी जाण्यासाठी रिक्षात बसत असताना अचानक पिसाळलेला कुत्रा आला आणि त्यानं तरुणीच्या नाकाला चावा घेतला. यावेळी तरुणीच्या आईनं कुत्र्याला बाजूला करण्याचा प्रयत्न देखील केला असता कुत्र्यानं तरुणीच्या आईच्या हाताला देखील चावा घेतला. या घटनेमध्ये दोघी मायलेकी जखमी झाल्या आहेत आणि दरम्यान जखमी मायलेकींना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
ताई, मला ताई मला नेमकं सांगा की नेमकी घटना काय घडली आणि काय
आमची घटना, आम्ही राशन आणायला आलो, राशन घेतलं आणि माझी मुलगी रिक्षा पाहायला लागली. तिकून येताच कुत्रा आलं. कुत्रा येता येता येताच लगेच पळपळ आलं आणि त्यानं डसलं डसलं. ते पिसाळलेलं होतं तर कसं होतं आम्हाला काही माहिती नाही, पण आमच्या दोघ्या मायलेकीला भयंकर त्यांना जखमी करून सोडलं.
काय नाही तुमच्या मुलीचं?
शीतल विंचा, मी पार्वती विंचाळे.
तुमचं कुठं चावलं?
माझ्या हाताला चावलेले आहे, तिच्या नाकाला चावलेले आहे. आम्हाला भक्कम जखम झालेली आहे.
कुत्रे ज्यावेळेस चावत होते तुम्ही ते नेमकं हात एवढ्या हाताला जखम कसं काय लागली तुमची?
आमच्या हाताला मी ती तिला चावत होता म्हणून सनी हाकलल्यानं जायना म्हणून मी तिच्या तोंडात हात घालून सनी त्या कुत्रीला ओढायचे प्रयत्न केले. मग तिने माझा हात धरला, तिला सोडलं आणि मला धरलं.
आता दवाखान्यात काय म्हणताय?
दवाखान्यात ऍडमिट करणार आहेत ते, इंजेक्शन दे, जेवण करा म्हणे, लगेच इंजेक्शन ट्रीटमेंट सुरू करू.